प्रेक्षकांनी टाळ्या वाजवून खेळाडूंचा खेळाडूंसाठी प्रेरणा निर्माण करायची आहे. खाली रेड गेलेली आहे. दहावीचा खेळाडू पुन्हा या ठिकाणी रेडसाठी मैदानामध्ये आलेला आहे. या ठिकाणी दहावीचा खेळाडू आउट झालेला आहे. नववीला एक गुण या ठिकाणी मिळालेला आहे. गुण लिहा, गुण लिहा. हम्म. नववीच्या खेळाडूची रेड. प्रेक्षकांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. या ठिकाणी दहावीला एक गुण मिळालेला आहे. हम्म. दहावी आणि एक पॉईंट नववी दोघांना एक एक गुण या ठिकाणी मिळालेला आहे. दहावीला एक गुण.
तीन पॉईंट, तीन पॉईंट दहावी.
किती? तीन पॉईंट. इयत्ता दहावी तीन पॉईंट. तीन पॉईंट लिहा मॅडम. दहावी.
वन पॉईंट
आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांनी जेवणासाठी जायचं आहे. आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांनी जेवणासाठी जायचं आहे.
वन पॉईंट दहावी.
दहावीला एक पॉइंट. आदित्य.
खो खोच्या ग्राउंडवर जे विद्यार्थी बसले त्यांनी खो खोच्या ग्राउंडवरून उठायचंय.
वन पॉईंट नववी.
मुली त्या बाजूला जातील, मुली त्या बाजूला जातील. खो खो सातवी वर्सेस आठवी, सातवी वर्सेस आठवी मुली मुले. हा, स्वयंसेवकांना जे लेबल काढण्याची सूचना शिरसाट मॅडमांनी केलेली आहे, ज्याच्याकडे जबाबदारी सोपवलेली आहे ज्या स्वयंसेवकाकडे, त्यांनी ते मान्यवरांकडून आपले लेबल परत घ्यायचे आहेत. एक मिनिट, शेवटचा एक मिनिट.
शेवटचा एक मिनिट बाकी आहे. दहावीला एक पॉइंट.
ए लगेच नका जात जाऊ रे.
खो खोच्या ग्राउंडवर जे विद्यार्थी बसले त्यांनी इकडे ह्या मागच्या साईडला येऊन बसायचंय. गट क्रमांक दोन ची खो खोची मॅच आता लगेच सुरू होत आहे. मुले सातवी वर्सेस आठवी त्यांनी खो खोच्या ग्राउंडवर तयार राहायचंय. ते नियोजन आहे. पंचांचे नाव चौरे सर आणि गरुड सर. आणि
पहिल्या राऊंड अखेर इयत्ता नववीचे चार गुण आहेत आणि इयत्ता दहावीचे सोळा गुण आहेत. इयत्ता दहावी बारा गुणांनी पुढे आहे. इयत्ता नववीला जर जिंकायचं असेल तर त्यांना दुसऱ्या राऊंडमध्ये चांगलं खेळावं लागेल आणि जास्तीत जास्त गडी बाद कराव्या लागतील. चॉकलेट कोणाकडे? पवळे मामा चॉकलेट घेऊन या. स्टार्ट. इयत्ता नववीच्या वर्गाची रेड. आदित्य या ठिकाणी रेडसाठी आलेला आहे आणि त्याला आउट करण्यात आलेला आहे. एक पॉइंट दहावी.
पुढील इयत्ता नववी वर्सेस दहावी मुली, मुलींचा संघ रेडी ठेवायचा आहे. मुलींचा संघ रेडी ठेवायचा आहे. मुलींचा संघ कबड्डीसाठी तयार राहायचंय. खो खोच्या ग्राउंडवर ज्यांची मॅच आहे, चला मुलांचा संघ सातवी वर्सेस आठवी खो खोच्या ग्राउंडवर यायचंय. मुलांचा संघ नाहीतर मुलांचा संघ. आणि गट क्रमांक एक संगीत खुर्चीची तयारी कातोरे सर आणि इंगळे सर आणि स्कोर लेखक जे आहे श्रीमती पुंड मॅडम यांनी गट क्रमांक एक ची तयारी करून घ्यायची आहे. संगीत खुर्चीची तयारी तिकडे करायची त्या ग्राउंडवर.
पाचवी वर्सेस सहावी मुले, खो खोचं जे दोन नंबरचं तिकडचं ग्राउंड दिसतंय तिथे संगीत खुर्चीची तयारी करायची. स्वयंसेवकांनी खुर्च्या उपलब्ध करून द्यायच्या आहेत. मुली स्वयंसेवक जे आहेत त्यांनी तिकडे तिकडच्या ग्राउंडवर खुर्च्या उपलब्ध करायच्या आहेत. टेक्निकल पॉइंट कमी केले जातील. कोणत्याही खेळाडूंनी हातापाई करायची नाही.
बाजूला बसलेल्या विद्यार्थिनींनी थोडी काळजी घ्यायची आहे. दहावीला दोन पॉईंट, नववीला दोन पॉईंट, सॉरी नववीला एक पॉईंट, तीन पॉईंट, तीन पॉईंट नववी, नववीला तीन पॉईंट. चला पटकन रेडसाठी यायचंय. इयत्ता नववी एक पॉईंट. साडेतीन मिनिटं झालेले आहेत, दीड मिनिटाचा खेळ बाकी आहे. प्रेक्षकांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. तीन पॉईंट दहावी, इयत्ता दहावी तीन पॉईंट, दहावी एक पॉईंट. चार मिनिटं होऊन गेलेले आहेत. शेवटच्या मिनिटाचा खेळ या ठिकाणी सुरू आहे. एक पॉईंट दहावी,
बोनस नवी बोनस.
नववी बोनस एक गुण नववीला.
दहावी एक गुण. शेवटची रेड आहे या ठिकाणी. हा, शेवटची रेड. इयत्ता दहावी एक गुण. टोटल सांगा मॅडम, एकूण गुण चार आणि चौदा अठरा, सोळा आणि तेरा एकोणतीस. बघा, इयत्ता नववीचे गुण आहेत अठरा आणि दहावीचे गुण आहेत एकोणतीस. इयत्ता दहावी या ठिकाणी विजयी संघ झालेला आहे. इयत्ता दहावीच्या खेळाडूंचं अभिनंदन. यानंतर पुढील सामना आहे.